नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे आणि टिफिन करते मी आणि काळ्या वाटाण्याची उसळ करायची आपल्याला. तर हे बघा, काळे वाटाणे घेतलेले आहेत आपण. खूप वेळा काय होतं, काळे वाटाणे शिजत नाहीत, एखादा शिजतो एखादा शिजत नाही. तर त्यासाठी काय ट्रिक करायची ते सांगते तुम्हाला. तर पाणी घालूया पहिल्यांदा आपण याच्यामध्ये. या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा सोडा, खायचा सोडा आहे तो घालायचा. त्यामुळे काय होतं, हे वाटाणे लगेच शिजतात, एकसारखे शिजतात. आता याला मीडियम गॅस करून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. खूप शिट्ट्या करायची नाहीत तर खूप शिजतो वाटाणा हा. चला तर आता शिट्ट्या करून घेऊया मीडियम गॅसवरती दोन. तर बघा, गॅस आपण आत्ता मोठा केलेला आहे. वाफ धरायला लागली की गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. तर बघा, दोन शिट्ट्या आपण दिलेल्या आहेत कुकरच्या आणि बघूया आता वाटाणा शिजला आहे का, कारण बराच वेळा वाटाणा शिजत नाही. बघा हे बघा, ते छान वाटाणा शिजलेलं आहे, कुठेही गिर झालेला नाही किंवा कमी शिजलेला नाही किंवा तसंच कच्चा राहिलेला नाही. तर थोडासा सोडा घालायचा त्याच्यामध्ये, किंचित घालायचा, एवढासा पाव चमचा किंवा त्याच्यापेक्षाही कमी, चिमटभर म्हणतो तेवढा घालायचा. तर आता हे पाणी आहे ना काळं, ते काढून टाकायचं आपण. इथं मी उसळ करण्यासाठी कांदा घेतलेला आहे, मीडियम साईजचा किंवा छोटा कांदा होता तो घेतलेला आहे. एक टोमॅटो होता बारका तो घेतलेला आहे. तमालपत्र होतं वरती ते घेतलेलं आहे. आले लसणाचे पेस्ट एक छोटा चमचाभर आणि थोडीशी कोथिंबीर एवढंच घेतलेलं आहे. बाकी तिखट मीठ वगैरे लागणार. हे पाणी ओतून घेऊया. गॅसवरती पॅन ठेवला आहे मी, तेल घालूया त्याच्यामध्ये. किटलीत जो चमचा असतो तेवढा एक घातलेला आहे. तमालपत्र घेतलं होतं ते घालते. थोडेसे जिरे घालणार आहे. कांदा घालूया. इथं आलं लसणाची पेस्ट घालायची किंवा तुमच्याकडं वाटण शिल्लक असेल तर कुठलंही वाटण असेल ते घातलं तरी चालतंय. थोडंसं घालायचं, छान लागतं.
कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे, खूप लाल नाही करायचा आपल्याला. कांदा परतत आला की आपण टोमॅटो पण घालूया. चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा टोमॅटो. आलं लसणाची पेस्ट घालूया. हिंगा घालायचे थोडंसं, हळद. गॅस अगदी बारीक केलेला आहे मी, कारण पॅन गरम झालेला आहे खूप. हे बघा कांदा वगैरे करपायला लागतो थोडा. गॅस पावडर मसाले घालताना कधी गॅस कमी करायचा, जळतात ते. आपण जे आपण तिखट खातो रोज ते घालायचे. आता आम्ही कांदा लसूण मसाला खातो तर ते घालते मी, तुमच्या आवडीनं तुम्हाला चालतंय. मीठ घालायचं, धना पावडर आहे ती घालते. थोडंसं पाणी घालणार आहे याच्यामध्ये. आता टोमॅटो मसाला वगैरे थोडं शिजवूनच घ्यायचं आपल्याला, थोडंसं चांगलं परतून. त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं. थोडासा गॅस मोठा केला मी, थोडासा म्हणजे मीडियम ठेवला आहे. तर टोमॅटो वगैरे सगळे आता सॉफ्ट होतील बघा, आणि मसालाही चांगला शिजला जातो. याच्यामध्ये आपण किचन किंग मसाला घालतोय. कुठल्याही सुक्या भाजीमध्ये किंवा ग्रेव्हीमध्ये किचन किंग मसाला वापरायचा. बघा आता टोमॅटो वगैरे पण चांगले सॉफ्ट झालेले. आता घालूया आपण हे वाटाणे, परतून घेऊया आता.
एक दोन तीन मिनटं आपण छान असं झाकून द्यायचं, म्हणजे मसाले टोमॅटो वगैरे चांगलं येते, वाट्याबरोबर वाटाण्याबरोबर शिजलं जाईल. दोन तीन मिनटं आपण ह्याला असं झाकून ठेवायचं, म्हणजे मसाले वगैरे छान असं ते शिजलं जाईल. तर बघा मस्त अशी वाटाण्याची उसळ तयार आहे. तुम्हाला जर अशी ग्रेव्ही ठेवायची असेल थोडीशी तर ठेवू ठेवू शकता असं लपतप थोडंसं, नसेल तर पूर्ण सुकी करू शकता. आता हे थंड झाल्यानंतर थोडंसं ड्रायच होणार आहे, सुक्कं होणार आहे. हे बघा मस्त चमचमीत झालेली, या पद्धतीने नक्की करा. तर बघा काळ्या वाटाण्याची उसळ आहे तयार. ही बघा मस्त झालेली चमचमीत अगदी. ह्या पद्धतीने करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. गरम आहे अजून, वाफा निघतात बघा. तर बघा कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर पटपट लाईक करा, नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा. आणि गडबड आहे, टिफिन करायचं आहे आपल्याला. तर आपल्या रेसिपी आहेत ते तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा. तर भेटूया पुन्हा अशीच एक रेसिपी घेऊन. मस्त अगदी शिजलेलं आहे वाटाणा वगैरे. हे बघा कुठेही कच्चा नाही, असा डांडरलेला नाही, छान पुरणासारखं शिजलेलं आहे. ह्या पद्धतीनं करा, नक्कीच आवडेल तुम्हाला. भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि कमेंट करून सांगत राहा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा आवडतात आणि तुम्हाला कोणत्या माझ्या रेसिपी आवडतात. घरगुती अगदी साधे सिंपल आवडतात की नॉनव्हेजच्या आवडतात ते नक्की सांगा, म्हणजे आपल्याला तशा रेसिपी करता येतील. मस्त अगदी झालेली आहे आणि खायला तर एक नंबर लागते बघा, नक्की ट्राय करा.